Krishna Krishna Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Pundalik Varada Hari Vitthal Shri Dnyandev Tukaram. अखंडानंदरूपाय सविज्ञानप्रदायिने भवद्भान्तदिनेशाय गुंडाख्य गुरवे नमः. रामचरण सेविसी हनुमंता अवतार, झाला दास निरंतर दास्यमूर्ते. सदा रामवाणी सदा राम ध्यानी, रामकार्या लागोनी अंजनेया. दशमुखी पळविली सीतापतिव्रता, तूची झाला त्राता रामकृपे. तुझिया नामाने ग्रह दुष्ट बाधा, पळे खरे तत्वता वायुपुत्रा. सेवानिष्ठतेचा झाला तू कळस, देई सेवा भक्तीस म्हणे गुंडा. सदा रामवाणी सदा राम ध्यानी, राम कार्या लागोनी अंजनेया. आज हनुमान जयंती आहे. जन्मोत्सव की जयंती असा थोडासा वाद आहे. कालपासून आपण सगळेजण पाहतोय, जन्मोत्सव म्हणायचं की जयंती म्हणायची. काही जणांचं मत आहे की जन्मोत्सव म्हणा, जयंती म्हणू नका. का म्हणा, तर एक तर्क दिला की जो व्यक्ती जन्म पावतो आणि मृत्यूही पावतो आणि मृत्यूच्या उपरांत त्याचा जो जन्मतिथीचा दिवस असतो त्याला जयंती म्हणावं, आणि जो अजरामर आहे, चिरंजीव आहे, त्याची जयंती कशी? तो गेलाच नाही तर जयंती कशी काय होऊ शकते? असा एक तर्क काही तार्किक लोकांकडून दिला जातो. वास्तविक पाहता जयंती ही जन्मतिथीची संज्ञा आहे. ज्या तिथीला अवतार होतो अथवा ज्या तिथीला महात्मा जन्म पावतो त्या तिथीची संज्ञा ही जयंती आहे. जसं की युग ज्या दिवशी चालू झालं त्या तिथीला युगादी ही संज्ञा आहे. तसं महात्म्याचा जन्म वा ईश्वराचं प्रगटीकरण, अवतार ज्या तिथीला होतो त्या तिथीची संज्ञा जयंती आहे. त्या तिथीत असं महात्म्य आहे.
की जयंती म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे की ज्या अशा असलेल्या अवताराच्या दिवसाला काहीतरी शास्त्रोक्त पुराणोक्त अनुष्ठान करून पुण्य संपादन केलं जातं, अशी जी तिथी आहे ती तिथी म्हणजे जयंती आहे. हनुमत जयंती म्हणजे हनुमंताची जयंती म्हणजे प्रगटीकरणाचा दिवस हा वेगवेगळ्या असलेल्या पुराणांच्या हिशोबाने सांगता येतो आणि पुराणांनी त्याचं व्रतही सांगितलेलं आहे. सगळ्यांच्या असलेल्या जन्मतिथीला जयंती म्हणता येत नाही. आमची तुमची जयंती नसते. का नसते? आपला वर्धापन दिन आहे, आपला वाढदिवस आहे. आपल्या असलेल्या जन्मतिथीचं उत्सव जर कोणी साजरा केला तर त्यांना काय पुण्य मिळणार आहे? एकसारखं पुण्य कोणत्या जगतातल्या माणसाला मिळणार आहे? सगळ्या जगताला ते पुण्य संपादित होणार आहे का? काही सुख प्राप्त होणार आहे का? शास्त्रोक्त फल प्राप्त होणार आहे का? होणार नाही. त्यामुळे जयंती नाही. पण हनुमंताचा असलेला जन्मोत्सव, रामरायाचा असलेला जन्मोत्सव, कृष्णाची असलेली जन्माष्टमी, नरसिंह, वराह इत्यादी सगळे जे अवतार आहेत यांच्या असलेल्या प्रगटीकरणाचा जो उत्सव आहे, जे व्रत आहे, उपवासाधिक जे काही व्रत असेल ते ते व्रत केला असता पुण्य संपादन होते का होत नाही? पुण्याची प्राप्ती होते. मला वेगळी होते आणि अन्याला वेगळी होते का नाही? शास्त्रांनी जे फल त्या व्रतासाठी म्हणून सांगून दिलेलं आहे त्याच फलाची प्राप्ती सर्वांना होत असल्या कारणानं सगळ्या असलेल्या ईश्वराच्या अवतरणाच्या दिवसाला, प्रगटीकरणाच्या दिवसाला जयंती ही संज्ञा आहे. त्यामुळे हनुमान जन्मोत्सव हा शब्द जसा योग्य आहे, बरोबर आहे, पण शास्त्रोक्त शब्द जर तपासायचा झाला तर हनुमान जयंती, परशुराम जयंती, ते म्हणे आम्ही कृष्ण जन्माष्टमी म्हणतो, नाही, पद्मपुराणामध्ये कृष्ण जयंती असा शब्द आहे. ज्या तिथीला या ईश्वराच्या प्रगटीकरणाचा उत्सव साजरा केल्यानंतर जयप्राप्त होतो ती तिथी म्हणजे जयंती, अशी त्याची सुलभ व्याख्या धर्मसिंधुकारांनी सुद्धा केली. आज हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सवही आहे, हनुमान जयंती आहे. एकदम आलेली प्रवचन सेवा आहे. <laughs> हनुमंताला रामकार्य कधी येईल माहीत नसतं, तत्पर त्याला राहावं लागतं एवढंच आहे. कारण का कधीही कोणती गोष्ट त्याच्या पुढे येईल हे माहीत नाही.
आज हनुमान जयंती आणि त्यानिमित्ताने कुंडासिद्ध चरित्र गाथेतला चारशे चाळीसावा अभंग की जो हनुमंतरायाचं वर्णन करतो ते सेवेसाठी घेतलेला आहे. हनुमंताच्या अवताराचं निमित्त सांगितलं. रामचरण सेवेशी हनुमंता अवतार, हनुमंताचा अवतार कशासाठी आहे ती गोष्ट सांगून दिली. राम रहस्योपनिषद असा एक ग्रंथ आहे, त्याच्या चौथ्या अध्यायामध्ये हनुमंताची काही वचनं आहेत. हनुमंत बोलतायत, चार पाच मंत्र आहेत त्या उपनिषदामध्ये हनुमंताच्या मुखातले, आणि त्याचं जशाला तसं भाषांतर म्हणजे हा अभंग आहे. हनुमंत स्वतः सांगतात, माझं कार्य काय, मी कशासाठी आलो, मी काय कार्य करतो आणि लोकांनी काय केलं पाहिजे याच्या संबंधाचा उपदेश हनुमान सगळ्या भक्तांना, राम भक्तांना करतात. हनुमान म्हणतात की रामाचं नाव घेता, मोक्षदायक असलेलं, तारक असलेलं रामाचं नाव घेता आणि त्याचं असलेलं पुण्य वा ते असलेलं रामनाम, ते असलेलं रामनामाचं शस्त्र सांसारिक असलेल्या कामनेसाठी वापरता का? वापरू नका. हनुमंताचं वचन आहे. हनुमंतराय म्हणतात, ऐहिकेषु च कार्येषु महापत्सु च सर्वदा नैव योज्यो राम मंत्रः केवलं मोक्ष साधकः. राम मंत्र याची योजना ऐहिक असलेल्या कार्यासाठी राम भक्तांनी करू नये. का करू नये? मोक्षदायक असलेलं हे रामनाम आहे. मग त्या परम असलेल्या फलाच्या प्राप्तीच्या संबंधाने ज्याच्या ठिकाणी साधनता राहते, परम असलेलं सौख्य देण्यासाठी म्हणून जो सिद्ध आहे, परम असलेली जी औषधी आहे ती औषधी सामान्य असलेल्या रोगावर खर्ची घालू नका. केवळ मोक्षदायक असलेलं हे रामनाम ऐहिक असलेल्या कामनेसाठी, कार्यासाठी, संकटासाठी कदापि वापरू नये असं हनुमान म्हणतात. का म्हणतात? ऐहिक संकट नाही आहेत म्हणून म्हणतात का? लौकिक संकट नाहीत म्हणून म्हणतात का? संकटांचा विचार सोडा, लौकिक विषयांची इच्छा नाही म्हणून म्हणतात का? त्यांना नसेल. भक्त जे कोणी आहेत त्यातला जिज्ञासू सोडा, मुक्त सोडा, आर्त आणि अर्थार्थी नावाचा भक्त, त्याला इच्छा आहे का इच्छा नाही? इच्छेवरूनच भेद आहेत ना त्यांचे. दोन आहेत आणि भक्त आहेत, त्यांचाच विचार आहे. विषयी असलेल्या, पामर असलेल्या लोकांचा विचार करीत नाही आहेत हनुमान. कोणतंही शास्त्र विषयी आणि पामरांचा विचार करीत नाही, भक्तांचा विचार करतं. आणि भक्तांमध्ये चार प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये दोन इच्छावान आहेत.
की ज्यांच्या इच्छेमध्ये लौकिक विषयांचा काही संबंध आहे. जिज्ञासूच्या असलेल्या इच्छेमध्ये लौकिक विषयाचा संबंध नाही, परम त्याला तत्व जाणून घ्यायचं एवढाच काय तो त्याचा संबंध येतो. आणि मुक्ताचा तर विषयच नाही, तो निरीच्छ झालेला महात्मा पण भक्त आहे. अर्थार्थी आणि आर्त नावाच्या भक्ताचा विचार केला तर काहीतरी संकटाने ग्रस्त असलेला तो आहे, म्हणून दुःखाने ग्रस्त असलेला तो आहे, म्हणून ईश्वराला तो आवाज देतोय, ईश्वराची आळवणी करतोय की हे माझं संकट निघून गेलं पाहिजे, अशी त्याची इच्छा आहे. मग आर्त येतो. आणि अर्थार्थी म्हणत असताना अमुक अमुक एक गोष्ट मला हवी आहे की जी शास्त्रसिद्ध आहे, वर्णाश्रम धर्माप्रमाणे मला प्राप्त होणं हे निहित आहे, विहित आहे, मग ती गोष्ट माझ्या पदरी नाही. उदाहरणार्थ संतती नाही, मग संततीसाठी प्रयत्न करावा का करू नये? सोपी गोष्ट आहे. संततीसाठी प्रयत्न करायचा का करायचा नाही? केला पाहिजे प्रयत्न. कोणकोणता प्रयत्न करताल? सगळाच प्रयत्न करावा लागतो. महाराजांच्या चरित्रात सुद्धा त्यांच्या वडिलांनी केलेला संतती प्राप्तीचा प्रयत्न गाथेच्या पारायणामध्ये आपण वाचत आलोय आणि परवापासून आपण वाचणार आहोत की काय काय प्रयत्न केला जातो. पुन्हा नरकात्रायते इति पुत्रः, त्या नरकापासून तारण करणारा, केवळ जन्माने तारण करणारा पुत्र असतो, अन्य काही नाही, त्याची उपस्थिती. त्यामुळे संतती प्राप्ती करून घेणं असा गृहस्थ्याचा असलेला धर्म विहित आहे का विहित नाही? विहित आहे. मग जर तो प्राप्त होत नसेल तर काय काय केलं पाहिजे? शास्त्रानुकूल असलेल्या मार्गांचं अनुसरण करा आणि त्या पद्धतीमध्ये मार्गक्रमण करीत संतती प्राप्तीच्या संबंधाने कार्य करणारा जो आहे आणि ईश्वराविषयी शास्त्राविषयी एकनिष्ठ भाव जपणारा जो आहे तो अर्थार्थी भक्तात मोडतो. त्याची इच्छा आहे का इच्छा नाही? माझा सांगण्याचा मुद्दा तो आहे. त्याची ती इच्छा आहे, आर्त आणि अर्थार्थीचा विषय आहे, त्यांचा संबंध आहे आणि त्यांच्याविषयी भगवान बोलतायत. अन्याविषयी, लौकिक असलेल्या कामुक असलेल्या व्यक्तींविषयी, अनधिकारी असलेल्या व्यक्तींविषयी, सांसारिक अतिगलिच्छ असणाऱ्या व्यक्तींविषयी बोलत नाही, त्यांचा इथे संबंध नाही. यांच्याविषयी हनुमान बोलतात आणि म्हणतात की ही जी तुमची इच्छा आहे ही ऐहिक इच्छा आहे, ही सांसारिक इच्छा आहे, ही लौकिक इच्छा आहे, मग ती कोणत्याही स्वरूपाची असो.
राम मंत्राची योजना या कोणत्याही कार्यासाठी करू नका असं हनुमंतरायाचं सांगणं आहे. आणि मग काय केलं पाहिजे? एक तर शास्त्र, एक तर शस्त्र आहे, रामशास्त्र आणि रामशस्त्र ही एकच आहे आमच्यापाशी. आणि तुम्ही म्हणता की ते घेऊ नका, मग काय करा? ऐहिक कामासाठी घेऊ नका असा उपदेश आहे. नाहीतरी राम राम म्हटलं पाहिजे असाच उपदेश राम हनुमंतरायांनी सगळ्या भक्तांना केलेला. पण ऐहिक कामनेसाठी करू नका ही गोष्ट सांगायला विसरली नाही. त्याची योजना करू नका, संकल्प तसा करू नका असा त्याचा अर्थ आहे. मग काय करावं? इच्छा सोडून द्या म्हणत नाही, आणि भक्त आहेत ना, मग सोडा असं म्हणत नाही. मग काय करा? त्याच्या संबंधाने म्हणतात ऐहिके समनुप्राप्ते माम स्मरेद रामसेवकम. ऐहिक विषयाची इच्छा निर्माण झाली, रामनामाचा आश्रय करणारे तुम्ही आहात ना, मग ऐहिक असलेल्या सगळ्या इच्छेंच्या पूर्तीसाठी काय करा? माम स्मरेत रामसेवकम, या रामसेवकाचं स्मरण करा, माझं स्मरण करा, मला आठवा. यो रामम संस्मरे नित्यम भक्त्या मनुपरायणः, जो श्रीरामाचं सातत्याने स्मरण करतो, परायण राहतो त्या स्मरणामध्ये, असा जो भक्त आहे तो भक्त, त्या भक्ताने ऐहिक असलेल्या कामनापूर्तीसाठी म्हणून माझं स्मरण केलं पाहिजे. मी काय काम करतो अशा असलेल्या भक्तासाठी म्हणून तस्याहम इष्ट संसिद्धे दीक्षितोस्मी मुनीश्वराः, मला दीक्षास्ती झाली आहे, माझी रामदीक्षास्ती आहे, अशा असलेल्या राम भक्तांची ऐहिक इच्छा पुरविणे त्याच्यासाठी मी दीक्षा आहे, माझी दीक्षा त्याच्यासाठी, माझं कार्य त्याच्यासाठी, अन्य माझं कार्य नाही. राम भक्ताची इच्छापूर्ती करणं हे माझं कार्य आहे. मग राममंत्राची कशाला योजना करता? स्वामीची आठवण कशाला करता? स्वामीला ते कार्य कशाला सांगता? सेवकाला कार्य सांगा, ते सेवक कार्य पूर्ण करेल. तुमचं जे कार्य असेल ते कार्य तो पूर्ण करतो. वांछितार्थम प्रदास्यामी भक्तानां राघवस्य तु सर्वथा जागरूकोस्मी राम कार्य धुरंधरः. मारुतीराय म्हणतात मी राम कार्य धुरंधर आहे, राम कार्य सदैव करणार आहे, त्याच्यामध्ये निष्णात मी आहे आणि मी सर्वथा जागरूक आहे या कार्यासाठी. रामाचं कार्य काय? राम भक्त इच्छा पूर्ती करणं.
ते कार्य मी करतो असं म्हणतात. त्याचं व्याख्यान या अभंगात आपल्याला दिसून येतं. हे रामरहस्योपनिषद जे वेदाचा भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं आणि त्याच्यामध्ये ही गोष्ट त्याचा सगळा जशाला तसा जवळपास अनुवाद या अभंगात आपल्याला दिसतो की रामचरण सेवेशी हनुमंता अवतार. रामसेवक आहे मी, मंत्रामध्ये ती गोष्ट सांगितली. रामचरण सेवेशी हनुमंता अवतार, माझा अवतार रामाच्या चरणाच्या सेवेचा आहे. झाला दास निरंतर दास्यमूर्ती. मी रामकार्य धुरंधर म्हणणं काय हनुमंतरायांनी स्वतःला, आणि दास्यमूर्ती म्हणणं काय, समसमान त्याचा अर्थ आहे असं आपल्याला गोष्ट लक्षात येते. ते काय काम करतायत हनुमानराय, त्यांच्या मुखामध्ये काय आहे? सदा रामवाणी सदा रामध्यानी राम कार्या लागोनी अंजनीया. पुन्हा द्विरुक्ती, पुन्हा तीच गोष्ट ठसवून देण्यासाठी म्हणून सांगितली की रामकार्य करणारा हा आहे, रामकार्य करणारा हा आहे. ही गोष्ट सातत्याने सांगितली. हनुमंतरायही सातत्याने सांगतात, अभंगातही ती गोष्ट सातत्याने सांगून दिली आहे. अंजनी या म्हणण्यामध्ये अंजनीचा पुत्र, अंजनी पुत्र पवनसुत नामा असं त्या हनुमान चालिसेच्या पाठामध्ये सुद्धा त्या एका दोह्यात ही गोष्ट आलेली आहे. अंजनीचा तो पुत्र आहे. केशरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन, पवनसुत सुद्धा आहे, केसरी नंदन सुद्धा आहे, अंजनीचा सुत सुद्धा आहे आणि स्वतः महादेव सुद्धा आहे. सगळ्या असलेल्या गोष्टी आहेत. दोन तीन पुराणांमध्ये हनुमंतरायाच्या जन्माचं कारण हे स्वतंत्र स्वतंत्र दिलं आहे. मोहिनीला महादेवानी पाहिलं म्हणजे मोहिनीच्या अवताराला महादेवानी पाहिलं आणि त्यांचं तेज पडालं आणि ते अंजनीने सेवन केलं, त्यामुळे तोही आहे. अंजनीची तपश्चर्या आहे, केसरीची तपश्चर्या आहे आणि महादेवाचं वरदान आहे, मीच पोटाला येईन म्हणून, तेही एक कारण आहे. पिंडघारीने झडपिला अंजनीने तो सेविला, हाही एक कारण आहे. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, रुद्र नावाच्या पुराणामध्ये ही कथा आहे. वाल्मिकी रामायणात सुद्धा ही जशाला तशी कथा आपल्याला सापडते.
एक संहिता आहे, त्याचं मला आता नाव आठवत नाही, संहिता आहे, संहिता ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये हनुमंतरायाची समस्त उपासना लिहून दिलेली आहे. आणि त्या सगळ्या असलेल्या उपासना ग्रंथामध्ये, संहिता ग्रंथामध्ये हनुमंताच्या अवताराच्या निमित्ताचं वर्णन करताना, कारण सांगताना सुद्धा हेच वर्णन आलेलं आहे की महारुद्राने अंजनीला वर दिला आणि राम कार्यासाठी म्हणून हनुमंत अवताराला आले. ही गोष्ट त्या पुराणाच्या आधारे आणि या संहितेच्या आधारे आपल्याला सिद्ध करता येते. केसरी नंदन म्हणजे केसरीचे पुत्र, अंजनेय म्हणजे अंजनीचे पुत्र, पवनसुत इंद्राने वज्राघात केला आणि लहान असलेल्या हनुमंताला मूर्छा आली. आणि मूर्छा आल्यानंतर पवनाने, ती देवता आहे ना, वायू देवता आहे, तिने सगळा वायू एकत्रित केला म्हणा, अवरुद्ध केला. त्यामुळे सगळ्यांनी वर वगैरे दिले आणि तिथून तो हनुमंतराय सशक्तिक प्रगटला, म्हणून पवनसुत. अजून एक त्याची संगती आलेली आहे वायुपुराणामध्ये की महादेवाचं तेज खाली येते, नेलं कुणी? वायूने तेज नेलं आणि त्या अंजनीच्या हातात टाकलं. त्यामुळे अंजनी जसं निमित्त आहे, शिव जसा निमित्त आहे, तसा पवनही निमित्त आहे हनुमंताच्या अवताराला, म्हणून पवनसुत अशी संज्ञा त्या हनुमंतरायाला सुद्धा दिली गेलेली आहे. वायूप्रमाणे काम करतो, मनोजवम मनाप्रमाणे काम करतो, मारुत तुल्य वेगम, मारुत म्हणजे वायू, म्हणून मारुती हे नाव आहे. मराठी नाव नाही आहे ते मारुती, आपल्याला वाटतं मराठी नाव आहे मारुती. मारुत म्हणजे वायू आणि त्याचा मग मारुती असा त्याचा अर्थ होतो. मारुत तुल्य वेगम, मग तो असा मारुत तुल्य वेग आहे म्हणजे पवन वेग आहे तो, पवनाप्रमाणे तो कार्य करतो. काय कार्य करतो? रामकार्य करतो. कोणतं रामकार्य करतो? दशमुखे पळविली. सगळं रामचरित्र या अभंगामध्ये आपल्याला येतं. सीतापतिव्रता तूची झाला त्राता रामकृपे. सीतेलाही दुःखातून बाहेर काढणं हे कार्य हनुमंत करतो.
सीतेला म्हणजे भक्तीला. भक्त जिथे अवरुद्ध होतो तिथून उड्डाण हनुमान घ्यायला भाग पाडतो, तिथून भक्तीला वेग हनुमान देतो. कारण का तो भक्त आहे ना, सेवक आहे ना, अवतार आहे ना तो, आणि त्याचं कार्य ते आहे ना. त्यामुळे भक्तीला बळ देण्याचं कार्य हा हनुमान करीत असतो. आपल्या अंतःकरणातली भक्ती ही नुसती भक्ती कुठे आहे अंतःकरणात? आजूबाजूला रावणाच्या सैन्यासारखे विषय सुद्धा खूप आहेत, इच्छा सुद्धा खूप आहेत. म्हणजे अंतःकरणात असलेली आपली भक्ती ही त्या अशोक वाटिकेत अडकलेल्या सीतेसारखीच आहे आपल्याला, आपल्याच अंतःकरणात आहे. आणि विषय सैन्य एवढं मोठं आहे, एवढ्या इच्छा आहेत, एवढ्या दुष्ट कामना आहेत. सांग चांगल्या इच्छा असलेल्या गोष्ट निराळी, दुष्ट कामना एवढी आहेत, मागील असलेली पातकं एवढी आहेत की त्या भक्तीला वर काही येऊ देत नाहीत. सातत्याने माघारी माघारी बंधन बंदिस्त ठेवण्याचंच काम करतात. कुठेही काही करायचं म्हटलं की ते पुन्हा हे नाही चालत, ते नाही चालत, अमुक नाही चालत. स्वनिर्मित नियम लावण्याचा प्रकार हा असा असतो. स्वच्छंद असलेले जे नियम असतात ते आसुरी नियम आहेत, शास्त्रीय नियम नाही. स्वच्छंद नियम आसुरी नियम. मग ती भक्ती तशी आहे. आणि तिथून जर तिचं तारण करायचं झालं तर हनुमंतासारखा कोणीतरी महाबली लागतो, त्याच्याशिवाय होत नाही. तुझिया नामाने ग्रहदुष्ट बाधा पळे खरे तत्वता वायुपुत्रा. हनुमान इथे म्हणतायत की ऐहिके समनुप्राप्ते मांस स्मरेत रामसेवकम, माझं स्मरण करा. काय असेल ऐहिकामध्ये संकट असेल किंवा इच्छापूर्ती असेल, कोण करणार असतं? नवग्रहाशिवाय दुसरं कुणी नाही. ग्रहांची कृपा झाली की लौकिक असलेल्या विषयांची अमाप प्राप्ती आहे, आणि ग्रहांची बाधा झाली की लौकिक असलेल्या संकटांची सुद्धा खूप प्राप्ती होते. सगळ्यांचा उपलक्षणात्मक विचार करा, ऐहिक असलेल्या गोष्टींचा उपलक्षणात्मक विचार करा. काय आहे? ग्रहांची बाधा नकोय, हा सगळ्यात मोठा भाग आहे. हनुमंताचं कार्य काय आहे? त्याच्या नावाचं स्मरण केलं तर इथे रामाच्या नावाचा उल्लेख नाही, इथे हनुमंताच्या नावाचा उल्लेख आहे. तुझिया नामाने ग्रहदुष्ट बाधा पळे खरे तत्वता वायुपुत्रा, सेवानिष्ठतेचा झाला तू कळस, देई सेवा भक्तीस म्हणे गुंडा. असा हा जो जागरूक असलेला रामकार्य धुरंधर असलेला, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा, असं तुकाराम महाराज म्हणतात. त्याप्रमाणे हनुमंतरायाला इथे प्रार्थना होते की तू सेवानिष्ठतेमध्ये सर्वोच्च अशी पदवी घेतलेली आहेस, सर्वोच्च असं स्थान, ध्रुवस्थान तू मिळवलेलं आहेस, मुख्य असं स्थान तू मिळवलेलं आहेस. असा असलेला तू आम्हाला काही भक्तीची सेवा दे अथवा भक्ती आमच्या अंतःकरणामध्ये प्रतिष्ठित कर, रामरायाची भक्ती प्रतिष्ठित कर, तुझी भक्ती प्रतिष्ठित कर, नामनिष्ठा आमच्या ठिकाणी येऊ दे, भक्तिनिष्ठा आमच्या ठिकाणी येऊ दे, वैराग्यनिष्ठा आमच्या ठिकाणी निर्माण होऊ दे, ज्ञाननिष्ठा आमच्या ठिकाणी निर्माण होऊ दे, विवेकाची प्राप्ती आम्हाला होऊ दे, बल याचीही प्राप्ती आम्हाला होऊ दे, निर्विघ्नता या समस्तांची सर्व शुभ लक्षणांची प्राप्ती आम्हाला होऊ दे, अशी काहीतरी कृपा आमच्यावर कर, अशी प्रार्थना या अभंगातून होते. स्वरूप सांगतात, सदा रामवाणी सदा रामध्यानी राम कार्या लागुनी अंजनेया. हनुमानराय सुद्धा रामरहस्योपनिषदामध्ये तीच गोष्ट आपल्याला सांगत आहे. झालेली सेवा माय बाप विठ्ठलेशाच्या चरणी, सद्गुरू श्री गुंडा महाराजांच्या चरणी, हनुमंतरायाच्या चरणी, गुरुवर्य महाराजांच्या चरणी समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद् Sadguru Gunda maharaj की, श्रीमद् सद्गुरु लक्ष्मण महाराज की, श्रीमद् सद्गुरु नारायण महाराज की, सीता माता की.